आपल्या सगळ्यांचं सहकार्य लागणार आहे. आपण जेव्हा हे प्रेझेंटेशन आपण पाहाल तेव्हा लक्षात येईल की या ठिकाणी दोन्ही पुरुष आणि महिला या दोन्ही कार्यकर्त्यांची आपल्याला खूप गरज आहे. आणि त्यामुळं माझी सर्वांना विनंती आहे की आपण प्रतिनिधी स्वरूपात आपल्या मंडळाचं प्रतिनिधित्व या ठिकाणी करताय. तुमच्या मंडळातल्या प्रत्येक कार्यकर्त्याकडनं आपल्याला या ठिकाणी सहकार्य अपेक्षित आहे आणि त्यासाठी आपण वेगवेगळ्या कमिट्या पण केलेल्या आहेत. त्या आपल्याला कमिट्या मागच्या मीटिंगमध्ये आपण काही नावं घेतलेली आहेत, पण अजूनही काही जणांना त्या कमिटीमध्ये इन्व्हॉल्व करून आपल्याला या कमिट्याच्या माध्यमात आपल्याला काम चालू करायचं आहे. ऑलरेडी हे काम नियोजन जवळजवळ बऱ्यापैकी केलेलं आहे. आता सगळ्यात मुख्य मुद्दा येतो तो म्हणजे पैसा. खर्च तर येणारच, पण खर्चाचं सोंग आपण नाही करू शकत. बाकी सगळी सोंग आपण आजपर्यंत अनेक कार्यक्रमात उभी केलेली आणि त्याचं सुद्धा नियोजन आपण करतोय, ती सुद्धा कमिटी केलेली आहे. आणि त्यामुळे विविध संघटना असतील, व्यक्ती असतील, संस्था असतील, त्या माध्यमातून आपल्याला हे सगळं उभं करायचं आहे. पहिली 2-3 वर्ष आपल्याला हे फाउंडेशन उभे करायला थोडासा त्रास होईल, पण एकदा का हे चिपळूणचं नाव सगळीकडे देशभर गेल्यानंतर आम्ही जेव्हा साताऱ्याला मॅरेथॉन बघायला गेलो होतो तेव्हा ते स्वरूप पाहिलं, आपल्या ध्वनिफीतद्वारे आपल्याला दाखवलं जाणार आहे, तेव्हा लक्षात येईल की कितीतरी माणसं की कितीतरी व्यक्ती त्यामध्ये आनंद घेत असतात, धावत असतात. आज मी कौतुक करेन आपल्या सगळ्यांचं भूषण या ठिकाणी डॉक्टर गणपते. डॉक्टर गणपते यांची माहिती आपल्याला कळल्यानंतर कळेल या व्यक्तीने किती मेहनत घेतली आणि त्यानंतर हे आयर्न मॅन म्हणून त्यांना तो किताब मिळालेला आहे. दुसरे माझे हेमंत भागवत. हेमंत भागवत यांचं वय मला वाटतं 67 ना, 67. आजही 21 किलोमीटर हाफ मॅरेथॉन धावतात. आणि त्यामुळं ह्या व्यक्तीकडे बघून आपल्या चिपळूणमध्ये एक धावण्याची आपल्याला सकाळचं पहाटेचं मला वाटतं 13 तारखेनंतर आपण ते करणार आहोत. जे नवोदित शालेय खेळाडू असतील त्यांना ट्रेनिंग दिलं जाणार आहे. कशा पद्धतीने ह्या मोठमोठ्या रेस असतात किंवा लांब पल्ल्याच्या धावण्याच्या स्पर्धा असतात, त्याचं ट्रेनिंगसुद्धा या माध्यमातून दिलं जाणार आहे. आणि एक चांगलं धावण्याचं कल्चर आपण या चिपळूणमध्ये उभं करायचं आहे. त्याचे अनेक फायदे आहेत, ते आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि त्यामुळे मी अधिक वेळ घेत नाही. मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो. अनेक जण मागच्या मिटिंगला होती, या मिटिंगला येऊ शकली नाही, आज नवीन आले, त्यांचं पण मनापासून स्वागत करतो की आपण ही स्पर्धा अतिशय दिमाखात आणि स्पर्धेला एक स्टँडर्ड असला पाहिजे अशा पद्धतीने ही स्पर्धा आपण घेणार आहोत. चिपळूणमध्ये अनेक मॅरेथॉन झाले आहेत, पण 21 किलोमीटरची हाफ मॅरेथॉन आजपर्यंत झालेली नाही. आणि या स्पर्धेचं वैशिष्ट्य म्हणजे आपण स्थानिक जे 15 ते 17च्या वयातले जे शालेय स्पर्धेतले खेळाडू आहेत त्यांना आपण या ठिकाणी 5 किलोमीटरची फक्त जिल्ह्यापुरती मर्यादित ठेवलेली आहे आणि त्यांना आपण मोफत या ठिकाणी प्रवेश देतो. आणि त्यामुळं पुढची पिढी ही या स्पर्धेपासून आज या वर्षीपासून तयार व्हावी धावण्याची. आणि मग अनेक ठिकाणी मला वाटतं ऑक्टोबर या महिन्यापासून प्रत्येक रविवारी कुठे ना कुठेतरी मॅरेथॉन चालू असते, ते अगदी फेब्रुवारी एंडपर्यंत. आणि त्यामुळं आपल्या सगळ्यांचं सहकार्य.